घरगुती वादावरून पतीने केली पत्नीची हत्या वसंतनगर पुसद येथील घटना पुसद शहरात व तालुक्यात गुन्हेगारी वाढतच चालली आहे शहरात आणि तालुक्यात हत्या हाफ मर्डर चाकू हल्ले या घटनांचे प्रमाण वाढतच जात आहे यामुळे शहरातील गुन्हेगारी कमी करण्याचे फार मोठे आवाहन पोलिसांपुढे उभे राहिले आहे आता पुन्हा एक हत्येची घटना पुसद शहरातील वसंतनगर येथे घडली आहे पतीने घरगुती वादाच्या कारणावरून आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे यात पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील वसंत नगर येथील टिपू सुलतान चौकातील रहिवासी असणाऱ्या एका पतीने आपल्या पत्नीची दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री एक ते दोन वाजताच्या दरम्यान घरगुती वादाच्या कारणावरून गळा चिरून हत्या केली मोहम्मद आसिफ शफी कुरेशी वय अंदाजे अठ्ठावीस वर्ष असे आरोपी पतीचे नाव आहे तर सानिया मोहम्मद आसिफ कुरेशी व अंदाजे वीस वर्ष असे मयत झालेल्या पत्नीचे नाव आहे दोघात घरगुती कारणावरून वाद झाला व रागाच्या भरात आरोपी पतीने आपल्या पत्नीची गळा चिरून हत्या केली या घटनेची माहिती वसंतनगर पोलिसांना देण्यात आली व पोलिसांनी मृतदेह शविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आले या घटनेबाबत पोलीस स्टेशन वसंतनगर पुसद येथे फिर्याद दाखल करणे सुरू आहे